सोलापुरातील सक्षम सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित दिव्यांग बांधवांचा सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
छत्रपती संभाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सोलापुरातील सक्षम सामाजिक संस्थेच्या वतीनं आयोजित दिव्यांग बांधवांचा आठवा सर्वधर्मीय मोफत सामूहिक विवाह सोहळा अत्यंत उत्साहात मातोश्री हॉल, शेळगी इथं पार पडला. या सोहळ्यात तीन दिव्यांग वधूवरांचे विवाह सर्व धार्मिक विधींच्या उपस्थितीत आणि सामाजिक सलोखा जपत लावण्यात आले. या संपूर्ण विवाह सोहळ्याचं आयोजन मोफत केलं होतं. नवविवाहित दिव्यांग जोडप्यांना फिरता स्टॉल, झेरॉक्स मशीन यासारखी रोजगारासाठी मदत करणारी साधनं, पोशाख, मंगळसूत्र, संसारोपयोगी भांडी आदी साहित्य भेट म्हणून देण्यात आलं. या विवाह सोहळ्याचं नियोजन सक्षमचे संस्थापक प्रशांत हिबारे, कार्याध्यक्ष सचिन हुंडेकरी, रावसाहेब सावंत, मनोहर पोद्दार, गोपाळ पवार, यशवंत गाडेकर, महादेव देशमुख, सद्दाम पटेल, विठ्ठल शिंदे, महेश मगरुमखाने, अनिल रबनाळी, बाबा काजळे, गौतम माने आणि त्यांच्या टीमनं उत्कृष्टपणे पार पाडलं. या विवाह सोहळ्यात बाललैंगिक अत्याचारविरोधी जनजागृती अभियान राबवण्यात आलं.
बांधवा भूषण सारे राष्ट्र दुर्नहीच गती किरती करा उज्ज्वल गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.